नमस्कार मित्रांनो, pragyanacademyच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बघा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जे ग्रुप बी 2025चं नोटिफिकेशन आलं त्यामध्ये SR आणि PSIच्या जागा 0 होत्या. ठीक आहे, मग बऱ्याच मित्रांना, बऱ्याच विद्यार्थ्यांना असा प्रश्न पडला होता की यावर्षी PSIचं जे नोटिफिकेशन आहे ते वेगळं येणार आहे का, किंवा PSIच्या जागा असणारच नाही का? तर तसं नाही आहे. तर आपण सगळ्यात महत्त्वाची PSIची जी अपडेट आहे ती आपण इथे बघूया. तर सगळ्यात महत्त्वाचं तर जे काही नोटिफिकेशन आलं होतं त्या नोटिफिकेशनमध्ये जागा ॲड का झालेल्या नव्हत्या? तर जागा का नव्हत्या ॲड झाल्या? पहिले तर म्हणजे शासनाकडनं मागणीपत्र आयोगाकडे गेलेलं नव्हतं. ठीक आहे, पॉईंट नंबर 1. पॉईंट नंबर 2 काय की ज्या 29 जागा होत्या PSIच्या, टोटल जागांमध्ये 29 जागांमध्ये त्याचं रिझर्वेशन कसं असणार आहे त्याची बिंदू नामावली निश्चित झालेली नव्हती, म्हणून ते नोटिफिकेशन तिथपर्यंत गेलेलं नव्हतं, आयोगापर्यंत गेलेलं नव्हतं, बरोबर. तर मग नवीन अपडेट काय आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आहे, मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानुसार, मुख्यमंत्री जे आपले गृहमंत्री देखील आहे त्यांच्या निर्देशानुसार ही जी काही प्रोसेस आहे बिंदू नामावलीची ती गतीने पार पडलेली आहे आणि 392 जागांचं मागणीपत्र आयोगाकडे गेलेलं आहे. म्हणजे आपली जी 2025ची कंबाईन एक्झाम असणार आहे त्या एक्झाम थ्रू PSIची रिक्रुटमेंट या वर्षीची पार पडणार आहे. मग जवळजवळ बऱ्याच मित्रांचं महाराष्ट्रातील जे काही वर्दीचं स्वप्न होतं किंवा PSI होण्याचं स्वप्न होतं ते आता साकार होणार आहे. ठीक आहे, बघा मित्रांनो, तर हे 392च्या जागा आहेत, मग ते कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन कसं असणार आहे? तर ज्या वेळेस आयोगाचं ऑफिशियल नोटिफिकेशन येईल त्यावेळेस आपल्याला ते माहिती पडेल. ठीक आहे, बऱ्याच टेलिग्राम चॅनलवर ते शेअर केलेलं आहे मित्रांनी, पण ते मी माझ्यातर्फे इंडिपेंडेंटली व्हेरीफाय करू शकलेलो नाहीये, म्हणून कॅटेगरी वाईज इथं डिस्ट्रीब्युशन तुम्हाला दिलेलं नाहीये. पण 392 जागा एवढ्या मात्र आयोगापर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि या सगळ्यांचा पाठपुरावा आयोगापर्यंत नोटिफिकेशन जाण्याचा किंवा मागणी पत्र जाण्याचा कोणी केलेला आहे तर आपल्याला माहिती आहे की जे आपले विधानसभेचे आमदार आहेत माननीय अभिमन्यू पवार साहेब, तर त्यांच्या पाठपुराव्यानंतर हे सगळं शक्य झालेलं आहे. ठीक आहे, म्हणून त्यांना देखील आपण सगळ्यांतर्फे धन्यवाद देणं इथं गरजेचं आहे. ठीक आहे, तर ही तुमच्यापर्यंत अपडेट मला पोहोचवायची होती. I hope की तुमच्यापर्यंत ती पोहोचलं असेल. इथेच थांबतो आजच्या व्हिडिओमध्ये, भेटूया आणखी एकदा नवीन अपडेट.